तुरीच्या शेंगांची आता लवकरच मी recipe दाखवणार आहे. आजच त्या आणल्या आहेत. आता छान निवडून घेते, त्याचे दाणे काढून घेते आणि मग लगेचच तुम्हाला त्याची एक छान recipe दाखवणार आहे. तुरीचे दाणे सोलून छान धुवून घेतलेले आहेत आणि ते आता मी वाफवायला ठेवले आहेत. थोडंसं वाफवताना मीठ घातलेलं आहे आणि एक 5 मिनिटात थोडेसे वाफवून घेणार आहे. आणि मी आज त्याची तुम्हाला कचोरी दाखवणार आहे तुरीच्या दाण्यांची, म्हणून हे थोडेसे वाफवून घेते तुरीचे दाणे. तुरीचे दाणे वाफवून घेतलेत, आता ते थोडे थंड होऊ देत, तोपर्यंत आपण कणिक भिजवून घ्यायची आहे. त्याच्याकरता 1 कप कणिक घेतली आहे. बारीक रवा आहे तो घालते 2 चमचे, मीठ, थोडासा ओवा आणि इकडे आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. थोडं गरम तेल घालणार आहे मोहन. आधी कणिक भिजवून घ्यायची आहे, मग तुरीच्या दाण्यांचं आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे, तोपर्यंत ते दाणे पण थंड होतील. आता हे 1 टेबलस्पून तेल घालतीये गरम आणि आता कणिक भिजवून घ्यायची आहे. कणिक एकदम घट्ट पण नाही आणि एकदम सैल पण नाहीये, अशी बऱ्यापैकी घट्ट भिजवायची आहे कणिक. मी आता पाणी थोडं थोडं घालून कणिक भिजवून घेतेय. कणिक हे बघा छान भिजवून झालेली आहे. तर ही झाकून ठेवते एक 10 मिनिटाकरता, रवा घातलेला आहे ना म्हणून झाकून ठेवून तोपर्यंत तुरीचे दाणे पण थंड झालेले आहेत. आता तुरीचे दाणे थोडेसे मिक्सरला क्रश करून घ्यायचे आहेत. त्याच्यात आता पातीचा लसूण मिळतो, त्याची पात आणि लसूण असं हे बारीक चिरलेलं आहे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर हे सगळं आता वाटताना मी त्याच्यात घालणार आहे. थोडंसं मीठ शिजताना घातलं होतं, परत थोडंसंच घालणार आहे. आणि ही लसूण आहे पातीची, खूप आता छान मिळते, स्वाद पण छान येतो. आणि थोडी कोथिंबीर.
आणि थोडंसं मीठ त्याचं घालून मी आता असं सरसरीत वाटून घ्यायचंय. हे आता पल्स मोडवर वाटून घेतलं होतं, ते छान वाटून झालेलं आहे. तर एकीकडे गॅसवर कढई ठेवली आहे. आता हे आपल्याला परतून घ्यायचंय थोडंसं, त्याच्यात थोडासा ओलसरपणा असतो तो निघून जायला पाहिजे, म्हणून थोडंसं जिरं, थोडी हळद, हिंग आणि हे सगळं वाटलेलं दाण्यांचं आहे ते टाकतेय आणि त्याचे छान परतून घ्यायचंय. आणि आता त्याच्यात थोडंसं लाल तिखट थोडंसंच घालतेय, हिरवी मिरची घातलेली आहे, धना पावडर, जिरा पावडर, हे सगळं थोडं थोडंच घालतंय. आणि आता हे छान बारीक गॅसवर कोरडं करायचं एकदम आपल्याला. तर मी हे करून घेते, एक 2-3 मिनिटं जातील. आता हे छान बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे. आणि आता त्याच्यात आमचूर पावडर घालतेय थोडीशी, थोडीशी आंबट चव येण्याकरता. आणि आता थोडं बेसन घालतेय, थोडंसं बाइंडिंग करता. आणि आता हे एखाद मिनिट परतून घेते छानपैकी. आता आपलं हे सारण पण थंड झालेलं आहे, छान थंड झालंय. कणिक पण चांगली भिजली गेलेली आहे. एकीकडे आप्पे पात्र गरम करत ठेवलंय, त्याच्यात तेल घालून ठेवतेय. असे छोटे छोटे मी गोळे करून घेते आधी याचे, हे सारण भरायचं ना आपल्याला, ते करून घेते असे.
हे असे तुम्ही लाटू शकता किंवा आपण जसे मोदक करतो तशी पारी करून स्टफिंग भरायचंय आपल्याला. मी याचे आप्पे पात्रात कचोरी दाखवते करून, हे बघा. आणि याच्यात हे आता असं भरायचं आणि असं छान सगळीकडनं बंद करायचं. किंवा छोटी पुरी लाटून ते पण तुम्ही भरू शकता. असेच मी आता सगळे करून घेते. तर या कचोऱ्या सगळ्या तयार झालेल्या आहेत आणि मी आता करून आप्पे पात्रात करायला ठेवल्या आहेत. खाली तेल घातलंय आणि छान आता बारीक गॅसवर, एकदम मंद गॅसवरच आपल्याला त्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण बघूया कशा झाल्या आहेत. एका बाजूनी वाव, खूप सुंदर कलर आलेला आहे. हे बघा, अशा सगळ्या आता मी पलटवून घेतेय. आता ह्या बाजूनी पण आपल्याला 1-2 मिनिटं छान शेकवून घ्यायचे आहेत, एकदम मस्त करायचे आहेत. दुसऱ्या बाजूनी पण खूप छान कलर आलेला आहे. मी आता गॅस बंद करतेय. आपल्या तुरीच्या दाण्यांची कचोरी तयार झालेली आहे. थंड झाली की मी ती त्यातून काढून ठेवीन. खुसखुशीत खमंग तुरीच्या दाण्यांची कचोरी तयार झालेली आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.